माझं नाव कल्पना आनंद चव्हाण आहे. मी नाथपंथी डवरी गोसावी समाजाची अध्यक्ष आहे. माझ्या ज्या भगिनी आहेत ह्या गेल्या साठ ते सत्तर वर्षापासून गाईला चारा घालण्याचा हा व्यवसाय करतात. हा आमचा पारंपरिक व्यवसाय आहे, पण गेल्या काही एक वर्षापासून त्यांना पोलिसांचा सतत त्रास होत आहे. आज आठ दिवसापासून आमच्या गोट्यातल्या सगळ्या गायी नेल्या आहेत. पोलिसांनी कारवाई केली. रात्री दीड वाजता येऊन पोलिसांनी सगळ्या गायी खाली करायला सांगितल्यात. आज सगळ्या कमीत कमी मुंबईमध्ये चारशे महिला ह्या बसतात पूर्ण डी वॉर्डमध्ये. त्या चारशे महिलांवरती उपासमारीची वेळ आलेली आहे. आज सरकारला प्रश्न असा आहे की ही जी तुम्ही बंद केलेली आहे, आमच्या महिलांनी जायचं कुठे? एकीकडे तुम्ही लाडकी बहीण योजना करतायत, प्रत्येक महिलेला तुम्ही पंधराशे रुपये देता महिलेला, मग ह्या बाकीचा त्यांचा रोजगार बंद करून त्यांनी खायचं काय? मग तुम्ही फुकट खायची सवय त्यांना लावताय का? मेहनत करून त्या बायका खातात आहे, आज कष्ट करून खातात आहे, मंदिराच्या बाहेर बसतात चार तास. याच्यातल्या प्रत्येक महिला ह्या विधवाच आहेत, अशिक्षित आहेत, त्यांच्या मुलांचं शिक्षण होणार कसं, त्यांचं जीवन उदरनिर्वाह होणार कसा? सरकारकडे मागणी आहे यातून तुम्ही यांचा रोजगार चालू करून द्यावा किंवा यांना गव्हर्नमेंटची नोकरी द्यावी, ज्यांनी ते तिथे काम करून खाऊ शकतात ते. पण त्यांना भीक मागायची सवय लावू, लावू नका अजिबात. अशा आता एकूण मुंबईमध्ये तर चारशे महिला बसतात बघा, चारशे कुटुंब आहेत.
एकूण गाई एकूण गाई किती आहेत? कुठे कुठे बसवत?
हे पूर्ण डी डी वॉर्ड मध्ये zone two zone one Grant Road ते चर्चगेट पर्यंत चारशे आहेत आणि पूर्ण मुंबईमध्ये चार हजार महिला आहेत आमच्या.
सरकारला प्रॉब्लेम काय?
तर प्रॉब्लेम पोलिसांनाच आहे. पोलीस म्हणतात की आमच्याकडे कायदा नाही आहे, रोडवरती बसायचा कायदा नाही आहे, असं पोलीस सांगतात. ते सरळ उत्तर देतच नाही ते लोक.
पुढचे नियोजन काय?
आता काल आम्ही सामाजिक न्याय मंत्र्यांना भेटलो होतो. सामाजिक न्याय मंत्री आपले हा संजय शिरसाट साहेबांना भेटलो होतो, त्यांना निवेदन पत्र दिलं होतं.
काय आश्वासन दिलं जाईल?
त्यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं की तुम्ही सीपी साहेबांना भेटा आणि हे निवेदन त्यांना द्या. पण आज मी त्यांना गेले भेट भेटायला त्यांना, पण त्यांनी काय उत्तर बरोबर दिले नाही. बोलतात की आमच्याकडे कायदा नाही, तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटा, मुख्यमंत्र्यांना भेटा आणि त्यांच्याकडनं लेखी लेटर लिहून आणा, हे असं बोलतात ते.
आता तुमच्यावरती जी उपोषणाची वेळ आली तर मग आपलं पुढचं पाऊल काय असेल?
आता आम्ही बघू, सगळ्या महिलांना एकत्र करू, मंत्र मुख्यमंत्र्यांना परत एक निवेदन देऊ. त्यांनी आमची गारण ऐकलं तर ठीक आहे, नाहीतर मग आम्ही उपोषणाला बसू. मग नंतर मग शेवटचा वेळ ते देणार आहे.
मग इथल्या काय स्थानिक आमदार किंवा येणाऱ्या खासदारांना आपण काय भेटलात का इथल्या काय स्थानिक लोकांना?
बाकीच्या लोकांचा काही त्रास नाही आम्हाला, फक्त पोलिसांचाच आहे.
आपण त्यांना भेटलात का?
त्याच्यामध्ये
हा विषय त्यांच्यापर्यंत काय बोललात का?
हा विषय सगळ्यांना माहिती आहे, पण जे हे मेन सीपी साहेब आयुक्त देवेंद्र भारती हे कमिशनर आहे, त्यांनीच हा बंद केलेलं आहे सगळं काही, त्यांचंच नाव आहे ते पुढे.
त्यांनीच केलेलं आहे. ये
जवाहरलाल ज्या टायमाला वारला होता, हाफ झालेला, तिथं तिथपासून आमचा व्यवसाय चालू आहे. काय तिथून आमचा व्यवसाय, माझा आता वय सत्तर वर्षामध्ये आलेला आहे, त्याच्यापासून मी ह्या व्यवसायामध्ये चाललेला आहे. आणि ह्याच्यामध्ये काय आता हे आता जी जे आता जी मंत्री आले ते, हे पुन्हा ते साहेब आले ते पोलीस खात्यामध्ये, हे ज्या अष्टाबाद जी बंद करते ती कारण काय? गाय काय दोन नंबरचा धंदा नाही तो, तो का दुकान,
इकडे हिंदू धर्मामध्ये गायीला अं, हेच केलं ना त्यांनी.
एक मिनिट, दुकान नाही, हा दुकान नाही का तो दोन नंबरचा धंदा नाही. तीन तासासाठी बाई रोजगार करते आणि आपल्या पोटाला बाल बच्चामध्ये ते जाते. ह्याच्यामध्ये गायची काय अडचण आहे तर ते आम्हाला कळू द्या की गायमध्ये नुकसान होते का गायमध्ये काय होतंय. मग तुम्ही करायचं असलं तर आमची काहीतरी पोटाची रोजी चालू ठेवा, नाहीतर आम्हाला आत्महत्या करायची बारी येणार का? अष्टापाद जर नाही म्हणल्यावर ते ह्याच्यामध्ये वयस्कर आहे त्या, जवान आहे त्या आणि ज्याची विधवा आहे त्या, त्यांना जर तुम्हाला नोकऱ्या द्यायच्या असेल गव्हर्नमेंट सर्व्हिसच्या तर तुम्ही देऊ शकताय. आणि वयस्कर बायकांना आज आज त्यांची मुलं त्यांच्या आई बाबाला सांभाळत नाही. आज आम्ही काय रोडला, सरकारनं आम्हाला बाहेर काढून रोडला मारायची का झाली? आम्ही काय करणार सांगा? एवढं आम्हाला उत्तर द्या. तुमच्यानं जर निर्णय होत असेल तर गायींचा आणि आमच्या पोटाची रोजी चालू करायची असेल तर तुम्ही काहीतरी निर्णय करा.
ऐकायला पाहिजे.
आणि ह्याच्यामध्ये वयस्कराला जर तुम्हाला द्यायचं असेल तर महिन्याचं पंधरा हजार आम्हाला महिन्याचं वयस्कराला द्या, का की तिला मुलं नाही, ती बाळ नाही, ती काय नाही. आ आणि ज्याला मुलं आहे ती त्याचा आई बाप रोडला काढलेलं इथं त्यांचा ते इकडे एक मिनिट, एक मिनिट इकडे हा सर मागतो, हा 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 आई बाप मुलांचा इकडे आई बाबाचा आई मुलगा असून त्यांना रस्त्याला काढलेला इथं आणि हे या रोजीवर हा यांचं पोट चालते.
अरे ज्याची मुलं आहे तिने कुठं सांभाळतात? नाही सांभाळ, त्याला स्वतः मुलं नाही सांभाळतात.
मग ह्यांनी काय करायला पाहिजे? रस्त्याला झेर खायचं किंवा राखेल ओतायचा किंवा फास घ्यायचा. आम्हाला ही बारी येणार होईल म्हणून आम्ही आंदोलन तर करू, नाहीतर आम्ही मोर्चा तरी काढू.
आता आमचं वय झालं.
ही सगळी माणसं कुठल्या गावची आहेत? कुठल्या
सगळे आम्ही एकाच गावचे.
आम्ही एक मिनिट, आम्ही आहे, मी जे बोलते ना, एक मिनिट, मी जे आहे सातारा भागचे आहे, सगळ्या सातारा आहे, रहिमतपूर आहे
सातारा, कोरेगाव.
गौरी गोसावी, सगळे गौरी समाज आहे.
आणि आमचा समाज, अरे आमचा समाज आहे भटके, भटके आहे आणि नाथपंथी गोसावी आहे आम्ही.
गौरी समाज आहे.
आणि जिथं आम्हाला पोट भरायला गेलो ना तिथंच आम्ही जगलेलो आहे. आम्हाला शेती नाही, बाडी नाही, काय नाही, गरिबी नाही, घर नाही, दार नाही, गावाला काय नाही.
ह्याच्यावरच पोट आहे महाराज आमचं.
पण ह्याच्यामध्ये आमचं आता साठ सत्तर वर्ष व्हायला आलो, तर साठ सत्तर वर्ष व्हायला आलो आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जर बंधन घालायचं असेल तर आमचा काहीतरी निर्णय करा, नाहीतर आम्हाला मारून टाका बस.
आमची पुरी पिढी गेली, पिढी बरं.